लकी.
आणि बाहेर कोण दिलं त्या?
पाणी फेकून दिलं का?
हो, पडदा पडला होता त्याच्या.
कुछ तो बोलिए. स्वागत है आपका हमारे चैनल पे, स्वागत है. कैसे हो? खाना खा लिया क्या?
हाय बोला. ताई, सर्वजण तुम्हाला बोला म्हणत आहेत. बोला, स्वागत आहे. आता तुम्ही काय म्हणलं तरच मी बोलणार ना आता, असं आहे ना. नमस्कार मच्छिंद्र, स्वागत आहे. बोला, कसे आहेत?
अरे तू बदलला सामने बदल दिया.
मेहनत करत राहा, सफलता एक दिवस नक्कीच मिळेल. हो म्हणले त्या दादाने आणि तुम्ही म्हणल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दोघांचे सुद्धा. एक छान गाणं म्हणा की. बापरे, गाणं येत नाही मला. <laughs>
काय? सपने बघायला, सपने बघायला, सपने बघायला.
जेवण झाले का? दुपारचे 4 वाजायत. नांदेडमधील नवीन काही सांगा ना. नांदेडमध्ये काही नवीन झालं का रे आपले? होय काय आपल्या नांदेडमध्ये काय झालं का नवीन?
पत्रकार झाले त्या धिंगामस्तीचं.
काय झालं?
ते धिंगामस्ती झालाय का ते माणूस मेला नाही का?
हां, ते आंदोलन.
हा.
आंदोलन झालं.
तिथं माझी
तेवढं नाही झालं आपल्या, साधं झाले. तेवढं असं म्हणजे हे झालं नाही ना जाळपोळ.
तरी साधं होतं तरी भारीच होते.
हम्म.
बोलू की नाही संपलं. बोलला की नाही? चाय मागल्या रे.
परभणीमध्ये खूप झाले. हो ना, परभणीत झालं ना, म्हणजे ते कसं आहे, परभणीमध्ये हे झालं ना, मेन ठिकाण होतं ना, त्याच्यामुळं तिथं जास्त झाले.
हा, परभणी झालं.
नांदेडमध्ये काय तेवढं नाही झालं. फक्त हेच केलं ना, ते नाही आंदोलन केलं फक्त.
चालू. मिनिट.
हम्म.
काय डिस्कनेक्ट झाले तो वाजता.
चालूच आहे.
मागलं. हे काय रे?
जय भीम ताई, बालाजी दादा.
काय दिवस वस्ताचा गॅलेक्सी S7.
जय भीम, जय Bhim. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. बोला.
हे ना खाली. ते एपिसोड किती होता? ते
जेवण झालं का? हो, सकाळी जेवण केलं.
हा, मागलं.
तुमचं झालं का जेवण?
आला आला.
आवाज कमीच करा.
अरे बाप, 4270. हा, तेवढा समोर लावू नको, लय मागे लाव. त्यात पहिले कॉमेडी राहतील तर.
हो हो का? कसे आहे?
त्याला काय हा, तिथंच लाव.
छान, एकदम मजेत. आज काय जेवल्या ताई भाजी? आज मेथीची भाजी आणि भाकरी केल्या होत्या बघा. छान का? तुम्ही जेवण केल्या का? नॉनव्हेज खाता का तुम्ही? नाही, <laughs> मी काहीच खात नाही, नॉनव्हेज खात नाही बघा. शुद्ध शाकाहारी आहे मी. <laughs> एकदम शुद्ध शाकाहारी.
काय ते ऍक्टिंग तशी.
आम्ही तर खातो हो का? बरं, छान आहे की खाता तुम्ही. आम्ही खात नाही तर मी खात नाही. दुसरे म्हणजे आमच्या इथले खातात, मुलं खातात. मी आणि माझा मुलगा खात नाही. एक मुलगा खाते. गणेश मोरे हाय बोला गणेश दादा.
जेवढे
बापरे श्रावण दादा, स्वागत आहे तुमचं. कसे आहेत? जय भीम, जय भीम, स्वागत आहे तुमचं. बोला. काय ताई, कुठे होता तुम्ही? घरीच आहे बघा. <laughs> तुम्हीच सांगा कुठे आहेत? काय चाललंय तुमचं? आणि कसे आहेत?
डबल गेला.
जय भीम, जय संविधान. बोला कसे आहेत?
गेले.
तुम्ही दिसल्यानं बरं वाटलं हो का? <laughs> मला छान वाटलं तुम्ही दिसले ना. <laughs> तुम्ही खूप दिवस झाले येणंच झाले होते.
रोशन रोशन.
हो, खूप दिवस झालं नाहीच, मी लाईव्हलाच नाही बघा. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जेवण झालं का श्रावण दादा? धन्यवाद. कोण बनेगा करोडपती बघता का तुम्ही? नाही, मी TV जास्त बघतच नाही मी. हां, सतत दादा म्हणतात काय चाललंय तुमचं? काय नाही बघा, एकदम मजेत. तुमचं सांगा काय चाललंय काय नाही? जेवण झाले का सांगा. होय ताई. हो का? शेतामध्ये काय काय आहे श्रावण दादा? <clears throat> लय जुना भाग लागला वाटायला.
हो, दोस्त आहे दुसरं.
कालच्या एपिसोडमध्ये मोनिका म्हणे माझी आत्या होती. हो का? काय गडे माहीत नाही, मी बघतच नाही बघा. साखर कारखान्यावर ट्रॅक्टर लावला आहे ताई ऊस तोडायला. हो का? तुम्ही चालविताय का श्रावण दादा?
करी करी. कोमल, कोमल नाही रे, नाव काय? अंजली मेहता. हा, अंजली मेहता.
शेतात तूर, गहू, हरभरा आहे. हो का? छान आहे. हरभऱ्याची भाजी पाठवा. हरभऱ्याची भाजी पाठवा आणि तुरीच्या शेंगा.
ओ.
<laughs> बरं ताई, हो, लवकर पाठवा. हिरवी हिरवी ताजी भाजी.
निसर्ग छान आहे.
हं?
निसर्ग छान आहे.
वरतीच राहते का अर्ध्यात?
हं?
तुम्ही या की काय म्हणल्या गावचं नाव श्रावण दादा? गावचं नाव काय?
हा हा हा.
काय करायचं?
बरं ताई, बाय. Okay okay, bye.
ते
लफडेबाज आहे का हे?
कोण?
दया.
नाही ती.
ते कर्मचारी.
हा, चोर चोर.
सर्विसवाले असतील.
ते लिहून यायला सगळेच म्हणाले. चला बाय, मग मी बी जाते आता. तुम्ही काय आता कोणी येणार आहे काय नाही लाईव्हवरती बस.
जितेंद्र.
युनिक नाव आहे तर. क्रांतिकारी जय भीम. स्वागत आहे दादा तुमचं बी. घंटेला एक एक कमेंट यावी.
बंद केली का?
हं.